अग्रगण्य संस्थेची शाखा सौ विजयमाला कदम कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती देशमुख मॅडम, माझ्या समेत आलेले संस्थेचे दोन्ही प्रतिनिधी श्री कचरे सर, श्री खारगे सर आणि आपण सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी मित्र, संस्थांतर्गत शालेय तपासणी हा काही फार्स नव्हे. लोक कमी आहेत, शाखांमध्ये लोक कमी आहेत. आमच्या विभागामध्ये सुद्धा आम्ही तिघेच काम पाहतोय. शंभर शाखांचं कामकाज आमच्या तिघांच्या हातून होतंय. फार वाईट अवस्था आहे. पण तरीसुद्धा कुठेतरी आपण कमी पडू नये म्हणून एका एका दिवसामध्ये दोन दोन तीन तीन शाखा करणं इतकं सोपं नाही. टीम वर्क आहे ते. पण तरीसुद्धा आपण ज्याला म्हणतो have a look what is going on inside the campus, inside the school, हे लगेच लक्षात येतं. एवढ्या जरी गोष्टी पाहिल्या तरी तुम्हाला लक्षात येईल की आपलं चित्र काय आहे. तुम्ही तुमचं या आजमावून पाहू शकता. मी त्याच्यामध्ये काहीतरी अहवालात लिहिलं, अहवाल प्रशंसात्मक जरा लिहावा अशी अपेक्षाही असते, त्या दृष्टीने काही वेळा लिहिला जातो. पण वास्तव चित्र काय आपलं हे कोणीतरी बघितलं पाहिजे, कोणीतरी मांडलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्याला सामोरं जावं लागेल. आता आपण त्या दृष्टीने थोडीशी चर्चा करूया. का तर ही भाषण देण्यासारखी गोष्टच नाही. मॅडम, स्टाफ अतिशय चांगला आहे, जो आहे तो चांगला आहे. याच्यामध्ये गेल्या वर्षीचा निकालही तुमचा अतिउत्तम आहे. का तर इतक्या विद्यार्थी संख्या म्हणजे एक शाळा ग्रामीणमधली, तो अख्खा तुमचा दहावीचा वर्ग आहे, हे अभिमानास्पद आहे, नो डाऊट. पण आता चित्र आपणाला बदलायचं आहे, थोडंसं बदलावं लागेल, त्याला सामोरं जावं लागेल. काय काय गोष्टी करायच्या आहेत तर एक पार्ट तुमचा अकॅडमिकचा कुठं आहे पहा, प्रत्येकाने पहा. त्याच्यासाठी काय काय करावं लागेल. मी आता प्रत्येक वर्गात त्या शिक्षकांना सुद्धा पिंच झाला असेल कदाचित, पण आपली जुन्या शिक्षकाची शैली हीच नवीन शिक्षक अनुकरण करतात. रयतपेक्षा तोडीस तोड आपले शिक्षक आहेत हे मी नेहमी म्हणतो बा. पण कुठेतरी मरगळ येते आणि मग मात्र आपण कमी पडतो असं चित्र दिसतंय. मी आता पाहिलं की लेसन नोट हा प्रकारच बंद झाला की काय माहित नाही, एन ई पीनं बहाल केला तो. मॅडम, हे रजिस्टरच्या स्वरूपात असू देत, स्वतःचा एक रोजचा फुलस्केप छानपैकी लिहिलेला असू देत, पण त्याच्यावरती काहीतरी व्यवस्थितपणे सहा तासांचं लेसन नोट काढायला इतका वेळ लागत नाही.
जो शिक्षक प्राऊंडपणे, प्रांजळपणे, कोणी मॅडम पाहतायत म्हणून नव्हे, आणि त्याचे कागद एखादी फाईल करावी. जसं परीक्षा विभागाचं काम उत्तम प्रकारे पाटील सर आणि त्यांचे सहकारी पाहतायत मॅडमच्या मार्गदर्शनाखाली, तसं प्रत्येक विभागाचं काम हे देखणं, आखीव रेखीव असावं. त्या शाळेचं वैशिष्ट्य आहे. मलाही वाईट वाटलं की तुमचं मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळेमध्ये आपण या लेवलवरती, केंद्र लेवलवरती असेल किंवा तुमच्या विभागीय स्तरावरती तुमचा क्रमांक चांगले गुण होते, पण पुन्हा कमी पडले. कमी का पडले याचा तुम्ही आता सिंहावलोकन केलंय का नाही, यावर्षी सहभाग आहे का नाही, या सगळ्या गोष्टी आपणाला बघाव्या लागतील. ती संधी त्यांना जाता कामा नये. त्यातल्या उणीवा ज्या ज्या दाखवल्या त्याची भरपाई करण्याची ताकद त्या विभाग प्रमुखाकडे पाहिजे. आणि मग हा तुमचा जिल्हा स्तरावरती क्रमांक आलाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, हे एक उद्दिष्ट तुम्हाला आता पार करायचं आहे. अकॅडमिकच्या बाबतीत मी आता वैयक्तिक कोणाचे तास, सगळ्यांचे सात लोकांचे मी तास ऑब्झर्व केले. मला ज्या गोष्टी त्या ठिकाणी आल्या प्रत्येकाचे मी पॉइंट आउट केलेलं आहे. माझ्या अहवालामध्ये ते सविस्तर येईल. मी आता काही इथं नाव न घेता पण इन जनरल सांगतो की आता सर आले म्हणून किंवा पालकांची मीटिंग होती म्हणूनही असो, थोडासा विस्कळीतपणा असेल काही हरकत नाही, पण प्रत्येक शिक्षकाला आता प्राऊडपणे असं सामोरं जावं लागेल. ही मुलं आता हायलाइटेड करायची असतील आपणाला तर आपल्या मुली कुठेही कमी पडता कामा नयेत या दृष्टिकोनातून आता तयारी करावी लागेल. सामान्य ज्ञानामध्ये आपल्या मुली खूप कमी आहेत. ज्या संस्थेमध्ये ज्या मुली शिकतात त्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची मुलींना माहिती अनन्य साधारण असायला हवी, ती नक्कीच साधारणपेक्षाही खाली आहे. याच्यात आपल्याला सुधारणा करावी लागेल. मुलींच्या लिखाणाच्या वह्या इंग्लिश मॅडमला जसं पाहतात, किमान once in a month class वही जी असेल सब्जेक्टची त्याच्यावरती सही कुठल्याही वर्गात मला पाहायला मिळाली नाही. असेल तर त्यांनी बोटवरून करून सांगा, सर तुम्ही चुकीचं सांगितलंय, माझ्या वर्गात हे आहे, मी हे करते, मी हे करतो, करा. किमान वन्स इन अ मंथ मी म्हणतोय, वन्स इन अ वीक पाहिजे, पण minimum once in a month तरी करा. मुलींना सवय लागते की लिखाण आपलं इनकम्प्लीट ठेवायचं नाही. मॅडम पाहतात, मॅडम हेड मॅडम पाहतात की मुलींच्या मध्ये भावना निर्माण होते आणि त्याचा होमवर्क अतिशय चांगल्या पद्धतीचा वेळेत पूर्ण होतो. मी आता पाहिलं की आठवीपासून इव्हन खालच्या वर्गांमध्ये मुलांना परीक्षेला सामोरं कसं जायचं आहे. मुलं ही आता आपल्यापेक्षा हुशार आहेत, पण आपण त्यांना स्ट्रक्चर देत नाही आपल्या विषयाचं.
परीक्षा विभागानं मला वाटते वार्षिक नियोजन ही पुस्तिका तेवढी केलेली आहे, तयार आहे तयार आता
पुस्तिका नाही, आपण पेजवरती असं तयार
पेजवरती तयार केले, त्याची एक छानपैकी पुस्तिका करा.
करणार आहे,
मुंबई विभागाला मी आवाहन केल्यानंतर त्यांनी ज्युनियर विभागाचे केलेले आहे अभ्यासक्रम पुस्तिका. आपली सगळ्या संस्थेची एकत्र करा, चांगल्या पद्धतीने करा, त्याच्यात मॉडिफाय करा.
ती आहे की अभ्यासक्रम पुस्तिका आहे.
एन ई पीचा उल्लेख त्यात यावा, त्या दृष्टिकोनातून आता काय अभिप्रेत आहे या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी सामोरं जावं लागेल. अध्यापनामध्ये पाहिलं तर ज्याला म्हणतो की question paper pattern and weightage of marks हे कुणी दिलेलं नाही. एखाद्याने दिलं असेल तर त्यांना धन्यवाद. जुन्या शिक्षकाला हे सांगावं लागत नाही. प्रत्येक वर्षी शिक्षकांना आपली टेक्निक बदलली पाहिजे टीचिंगची. नाही नाही मला काय गरज नाही, मी असंच जाणार, नमस्कार करायचा त्याला, असा शिक्षक काही कामाचा नाही. अठराशे सत्तावन्न मधला आमचं बी एड आहे, काय त्याचा यूज आम्ही करत नाही. एक एक खाकी पद्धत फक्त चालवतो. अरे बाबा बदला, थोडंसं बदला. अनेक ठिकाणी अनेक चांगल्या काही कृती तुम्हाला पाहायला मिळतात. गुगलवरती गेलात तर किती छानपैकी अध्यापनाचे अनेक तुम्हाला चांगले पडताळे पाहायला मिळतात. ऑनलाईन गेलात तरी सुद्धा आता किती पद्धतीच्या पद्धती आलेल्या आहेत. उत्तर प्रदेशातली एक शिक्षिका गणिताचा तास कशी घेते पान पाडे पाठांतर चपलकतेनं कशा पद्धतीचं ती तीस पर्यंतचे पाडे सोप्या पद्धतीनं करून घेते. गुणाकार किती अवघड असेल तुम्ही काय बघता माहित नाही. गणिताचे शिक्षक आपण याच्यात कमी पडतोय का? विज्ञानाच्या शिक्षकांनी त्याच पद्धतीनं करावं लागेल. इंग्रजीच्या शिक्षकांच्या बाबतीत मुली आपल्या छानपैकी उत्तर देतात का? इंग्लिशमधून आपण मॅक्सिमम टॉकिंग करतोय का? Teacher should use maximum English language at English period आपण म्हणतोच, पण तसं होतंय का आपलं? मी नाव घेऊन इथं लिहिले, त्या त्या व्यक्तीच्या पुढे लिहिले, काय थोडीशी उणीव दिसली की मुद्दाम लिहिले, पण इथं काय नामोल्लेख करणं बी टाळतो कदाचित मी, की ते बरोबर दिसणार नाही. तरी सुद्धा आपला तास जो शिक्षक मुलींना आवडतो तो हेडमास्टरना आवडला पाहिजे, तो भवनला आवडला पाहिजे. कुठला वेल बेल झारी रे झारी वर्गाच्या दारात उभा पाहिजे. त्याची बेल संपली रे संपली दुसऱ्या वर्गातलं वळणार आपण, न की स्टाफ रूमकडं न मॅडमच्या खुर्चीच्या जवळ जाऊन बसणारा शिक्षक अजिबात नको आहे. हे जेव्हा घडेल या शाळेमध्ये पिनड्रॉप सायलेन्स या शाळेत दिसेल पहा. Pin drop silence in sense अतिशय चांगल्या पद्धतीचं स्मूथ टीचिंग चालू आहे, प्रोसेस चालू आहे, उपक्रम चालू आहे, अतिशय छानपैकी व्हावे. ही ग्रामीण शाखेसारखीच आहे झोपडपट्टीमध्ये असलेली शाळा. आता पुढचे प्रश्न आहेत, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप व्यवस्थित द्या आणि शिक्षकांच्याकडून एक किंवा दोन प्रश्नपत्रिका परीक्षा विभागाला उपयोगी पडेल. मग त्या परीक्षा विभागाचा अंतर्भाव याच्यात असो, प्रश्निकाचा अथवा नसो, पण प्रत्येक शिक्षकाने किमान अॅन्युअल एक्झाम पूर्वी एक सुंदर छानपैकी प्रश्नपत्रिका आपली तयार करावी स्वतःची. स्वतःला जज करायचं आहे. दहावीच्या तरी कंपल्सरी आहे मॅडम. आठवी नववीला गेलं, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करा अथवा राहू देत, दहावीला मस्ट आहे. त्यांनी स्वतःचे क्वेश्चन पेपर छानपैकी संभाव्य प्रश्नपत्रिका, बोर्डाला सामोरं जाताना माझी संभाव्य प्रश्नपत्रिका ही आहे. Out of that more than sixty percent प्रश्न माझे आलेले आहेत आणि मी त्याची माझ्या वर्गात तयारी छान केलेली आहे. असा शिक्षक आज गरज आहे. एक मॅडम, याच्यासाठी तुम्हाला टीचर्स ट्रेनिंग करावं लागेल. टीचर ट्रेनिंग काय करतो? आपला बी पार्ट काहीतरी सांस्कृतिक कल्चरल ऍक्टिव्हिटी नो डाऊट त्याही गरजेचे आहे. आज नवीन शैक्षणिक पद्धती आलेली आहे, त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला माहित आहे विशेष शिक्षक तुम्हाला मिळालेले आहेत. आता या संच मान्यतेमध्ये आणखी अलॉट होतील आणि क्रीडेचे एखाद दुसरा डबल शिक्षक मिळेल, म्युझिकचा शिक्षक मिळेल, तो इथं पाहिजे आपणाला आता घ्यायचा आहे. कलेचा कुंभार सर आहेत, दुसरा एक म्युझिकचा आपणाला इथं घ्यावा लागेल. आणि तर आणि तर ही शाळा अतिशय अफलातून छानपैकी होईल. कालचं ते सादरीकरण मला कोणतरी पाठवलेलं, मी ग्रुपवरती पाहिलं, अफलातून आहे. त्या पाटील मॅडमना विशेष धन्यवाद मी देतो, त्यांनी उत्तम तयारी करून घेतली आणि त्यांना सहकार्य अन्य शिक्षकांचा असेल. त्यांचा एकट्याचा उल्लेख केला म्हणून नव्हे, मला माहीत नाही कोण कोण ग्रुपमध्ये त्या होतं, पण त्या सर्वांना धन्यवाद. त्या मुलींचं कौतुक विशेष पाहिलं, त्यांनी अफलातून असं छानपैकी सादरीकरण केलं, त्याबद्दल पुनश्च तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद. आता एक पाटला मॅडम रेकॉर्ड तुमचं पाहिलं मी, ही मंडळी आमची पाहतात, संतोष पाहतो, आमचे दोन्ही संतोष जर नाव आहेत ते दोघेही पाहतात, पण ते बोलण्यामध्ये तुम्हाला काही वेळेला ते कमी हे करतात, पॉइंट आउट करतात, पण मला करावंच लागतं. मी थोडंसं पिंच करतो. मला लोक काही वेळेला म्हणतात म्हणून मी पॉकेट खूप ठेवतो, त्या पॉकेटमध्ये जाऊन शब्द टाकायचे, मी पाठमोरून झाल्यानंतर मागून काहीतरी ऐकायला आलं तरी सुद्धा माझ्या त्या पॉकेटमध्ये जाऊन बसेल एनी, पण मी बोलल्याशिवाय राहत नाही. थोडंसं तुम्हाला कटू वाटेल, पण आपल्याला कटू सत्य आहे. वेस्टर्न जरी तुम्हाला माहिती आहे बाहेरचं कटू वाटलं तर आतमध्ये तुम्हाला तुमचीच दिशा एक चांगली बनेल, असा एक आमचा जाता जाता सांगण्याचा उद्देश असतो, तो तुम्ही करावा. काय कराल पहा, रेकॉर्ड हे रेकॉर्ड पद्धतीनं रजिस्टर असावं. काहीतरी मॅडमनी सांगितलं, मॅडमचं विशेष कौतुक मुद्दा मी इथं करतो. मलाही शंका होती त्या ग्रामीण शाखांमध्ये त्यांनी काम केल्यानंतर त्या इथं सूट होतील का नाही, I don't know exactly. काही गोष्टी त्रुटी आहेत, पण आता काही रिटायरला आलेल्या माणसाला सारखं त्रुटी दाखवणं ते बरोबर नाही. उर्वरित काळ त्यांनी अतिशय जोमानं आणि रजा न घेता, का तर माझ्यासारख्याच्या सुद्धा कुरकुट्यांना माहित आहे तीनशे रजा आपल्या गेलेल्या होत्या, मी त्याचा काही फायदा घेतलेला नव्हता, ना मिळत नाही. तुम्हाला माहिती आहे above three hundred and more than that ज्या असतील त्या तुम्हाला त्याचा फायदा मिळत नाही, त्या लॅप्स होतात एनी अप. पण तरी सुद्धा शाखा प्रमुखांनी आपल्या शाखेला शोभल अशा पद्धतीचं काम या ठिकाणी करावं. जसा रयतचा मुख्याध्यापक मी नेहमी म्हणतो, उद्या रिटायर आहे तो छानपैकी आपल्या टेबलशी खेळून चांगल्या पद्धतीचं कामकाज करतो आणि त्याचा गौरव संस्थेमध्ये होतो.
कालचे उच्चार रयतचा एक कार्यक्रम हे आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये झाला, तेव्हा रयतचे चेअरमन ज्यांना आत्ता केले पवार साहेबांनी मुत्सद्दी व्यक्तींना, त्यांनी तिथल्या कार्यशैलीबद्दल एखाद्या संस्थेच्या विभागाबद्दल जे बोलून दाखवले तुम्ही वाचता का नाही माहीत नाही, पण ते अतिशय कौतुकास्पद असं वाक्य त्यांचं आहे, शब्द त्यांचे आहे. आपल्या इथं या कन्या शाळेला जसं संतोषनी सांगितलं की वहिनी साहेबांचं नाव दिलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला गाफील राहता कामा नये. मी आता काही वर्गामध्ये आठवीच्या नववीच्या सुद्धा बोललो, तुमचं C C T V footage coverage याचं तुम्ही काय पडताळा घेता का नाही पहा. त्याचं प्रमुख कोण आहे जरा बोटवरती करा, कोण लेडीज टीचर आहेत प्रमुख? कोणच नाही मॅडम, कोण आहे त्यांचा बोटवरती? नवीन मॅडमच्याकडे दिलेली जबाबदारी एनी ठीक आहे, ठीक आहे, बसा खाली मॅडम. त्यांना एक ग्रुप करा कमिटी, आणि त्याचं तुम्हाला फुटेज त्याच्यात नोंदवावं लागेल, नाहीतर काही वेळेला असा बाका प्रसंग घडेल तुम्हाला, यांना आणि मला सुद्धा बेड्या पडतील असं काहीतरी घडेल. मी मुद्दाम भीती सांगतोय तुम्हाला. वाईट दिवस आलेले आहेत, अनेक शाळांमध्ये अनेक घटना काय घडतायत, त्या कृपया या विभागाला मात्र इथं जाणीव ठेवावी लागेल व्यवस्थितपैकी. शिक्षक मग जेंट्स असेल लेडीज असेल, आपणाला आपलं कर्तव्य याच्यापासून मुक्तता नाही, आपण ते स्वेच्छेनं स्वीकारलेलं आहे. गुरुचं स्थान तुमच्याजवळ आहे. या छोट्याशा मुली आहेत, तुमच्याकडे वडीलधाऱ्या भावांप्रमाणे पाहतायत आणि भगिनींप्रमाणे तुमच्याकडून त्या अपेक्षा ठेवतायत. कदापि आपण या आपल्या मुलींसारखं आपल्याला बोलावं लागणार आहे, हे तुम्ही बोलाल, मला वाटते त्या दिशेनं काम कराल. या पद्धतीचं आपणाला इथं वातावरण निर्मिती या शाळेची एक चांगल्या पद्धतीची का पाहावी. चरित्र पडताळणी ज्याला आपण म्हणतो, जरी शासनानं देऊ केलेले अजून इथले काहीतरी दहा जणांचे प्राप्त आहेत, बाकीचे बाकी आहेत, मात्र सगळ्यांनी या आठवड्यामध्ये मॅडम त्याची पूर्तता करायची आहे. आणि जे या आठवड्यात सादर करणार नाहीत त्यांची नावं आमच्याकडे कळवा. भवनला आम्ही त्यांना तिथं बोलवून घेऊन ती प्रमाणपत्र मिळवून देण्याची व्यवस्था करू. मला वाटतं ती पाळी येणार नाही, पोलीस डिपार्टमेंट बिझी असेल एनी पण ते मिळवा आणि कार्यालयात सादर करा. शाळेनं दिलेला युनिफॉर्म हा आता आपल्याला कंपल्सरी आहे. आठवड्यातून एखाद दिवस तुम्हाला काय असेल तो त्या दिवशी सुद्धा आता अनेक बारकावे लक्ष येतात पहा. शिक्षक कसा दिसावा, स्त्री शिक्षिका कशी मुलींच्या समोर सादरीकरण असावं, तुमचं अनुकरण करणारी ही नवीन पिढी होते. मग बऱ्याच गोष्टी आहेत पहा. पायामध्ये काहीतरी चप्पल घातली, स्लीपर घातली वगैरे असलं नको, जीन्स घालून काही जण येतात, पवार सर हे अजिबात घडता कामा नये कुठल्याच शाळेमध्ये. इथं सुद्धा तीच अपेक्षा आहे. सगळ्यांनी आपले जमिनीवरती पाय जसे म्हणतो शिक्षकांचे, पहिला आदर्श आपल्याकडून करायचा आणि ठेवायचा आहे, ही गोष्ट नोंद आपण घ्यावी.
आता या ठिकाणी प्रशिक्षणाचं काहीतरी सांगितलं म्हणून काय नियोजन नको. मॅडम, पुणे जिल्ह्यामध्ये अतिशय हुशार माणसं आहेत चांगली. या शिक्षकांना minimum twice in a year, कमीत कमी दोनदा त्याचं नियोजन उत्तम करा आणि अपाठ तुमचा उंच झाला पाहिजे. आता अपाठ खाली आहे, मी डायरेक्टली म्हणतोय, जरी इव्हन शंभर टक्के तुमचा निकाल असेल तरी का म्हणतोय पहा, तुमचं तुम्हाला पटेल. अनेक गोष्टी आहेत, रेकॉर्ड ठेवण्याचा प्रयत्न केलाय, ते रेकॉर्ड टू the point नाही. मी माझे काम करण्याची पद्धत तुम्हाला माहित आहे. कुठले रजिस्टर जर बघितलं तर हरउन्नरीपणा त्यात झोकून देऊन काम करायचं आहे. मोठा निबंध लिहायचे दिवस गेले, दहाच पानं लिहिले, माझं रजिस्टर बोलकं असलं पाहिजे, त्याला छानपैकी कव्हर पाहिजे, त्याला नंबर पाहिजे, त्याला इंडेक्स पाहिजे, त्याची प्रस्तावना विभाग प्रमुखाची पाहिजे. दोन शब्द तेवढे वाचले की रजिस्टरला पुढच्या पानाला हात घालायची हिंमत झाली नाही पाहिजे अधिकाऱ्याची. किती छानपैकी रजिस्टर ठेवा काय पहा. मी आता रजिस्टर्स पाहिले, आम्ही शीन करतो नावेला संतोष पेन अडखळतो माझा की का करू का नको, करू का नको, काय लिहिले पहा, कसं तरी देशमुख मॅडमची भीती असेल म्हणून ते पूर्ण केले का, असा माझा मला मी प्रश्न विचारतो आणि नाविलाजानं शेवटी शीन म्हणतो आणि तिथं पुढे आम्ही मार्गक्रमण करतो. सांगण्याचं तात्पर्य एवढं, आपली एक अशी शंभर रजिस्टर्स आणि शंभर फाईल्स आणि त्याची एक मास्टर फाईल मॅडमकडे असावी. मास्टर फाईल कशाला म्हणतात पहा, आपणाला कोणालाही त्या हॉलमध्ये थांबायची गरज नाही, मास्टर फाईल फक्त त्या अधिकाऱ्याकडे द्यायची, सगळं रेकॉर्ड बघून ते इतका रिमार्क इतका रिमार्क, तुमचे जे गेलेले मार्क्स आहेत त्याची काय विषय आहे ते मार्क्स कमी करायचे. इतकी चांगली तयारी करा. तुमचे भले सहा महिने राहू देत, एक वर्ष राहू देत, माझ्याकडे पहा आफ्टर रिटायरमेंट मी दहा वर्ष आहे, तुमच्यापेक्षा नक्कीच जास्त काम करतोय. मी मुद्दाम सांगतोय अजून का पाचला दिवस सुरू होतो माझा, यापैकी हे बघतात संतोष आमचा पाहतो, पण कधी असं डोक्यात असं हे नाही तुम्हाला सर काय तुम्हाला झाले, तुम्ही रिटायर झालाय, पळताय, पळा पळा किती पळताय बघू, पण मी नक्की माझ्या पद्धतीनं जेवढं माझ्या कुवतीनुसार असेल, माझ्या बुद्धीला पटतंय त्यानुसार मी माझ्या सदसद बुद्धीला स्मरून मी मात्र या विभागाला देण्याचा प्रयत्न करतोय. कुठे गाडी थांबेल, कधी थांबेल, I don't know. थांबवायची सुद्धा आपल्यावरती आहे, आपण आता थांबलंही पाहिजे असे वाटतं त्या ठिकाणी कोणता दुसरा एखादा येईल आणि तो हा गाडा हाकेल, पण फार मोठा यक्ष प्रश्न आहे. माझ्यासारख्याला सुद्धा वाटतं की साहेबांनी हे निर्माण केले आणि आपल्या मराठी विभागाची अशी अवस्था होऊ नये. हे परमेश्वरा, मराठी विभागामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक शिक्षकाला, प्रत्येक घटकाला अशी सत्सद विवेक बुद्धी दे, त्याच्या हातून रिटायरमेंटपर्यंत उत्तमपैकी काम होऊ दे, ही माझी अपेक्षा आहे. साहेबांच्या कार्याला सलाम आपण करतो कशासाठी लक्षात घ्या, आपल्यासारख्याला इथं संधी मिळाली. बाहेर फार मोठं महत्व आहे तुमच्या शाखेविषयी.
तुमच्या संस्थेविषयी या शाखेमध्ये काम करणारा शिक्षक त्याला मानाचं स्थान आहे. कुठे जा, कालचा आता कार्यक्रम झाल्यावर पहा सगळ्यांचे चेहरे कसे दिसत होते पहा. भारती विद्यापीठ म्हणलं की सगळ्यांना त्याची एक आत्मीयता, उत्कंठा, ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग आम्हाला आमची कॉलर टाईट होते तेव्हाच की बघा भारती विद्यापीठ अग्रसर आहे, पुढे आहे, कुठेही कमी नाही, या पद्धतीचं आहे. आता जसे जसे काही लोक जुने होतात त्या जुन्या शिक्षकांनी आपल्या अध्यापनाची शैली कदापि बदलू नका. इन सेन्स की कमी पडू नका. तुमचा आदर्श बघून आपण घेत होतो तोय चालू ठेवा उपक्रम. सिनियर लोकांचे तास इथं ठेवायचे, हाफ अन आवर ओनली, फक्त अर्धा तास त्यांनी घ्यायचा टीचिंग. मुख्याध्यापकासह सगळे शिक्षक मागं बसायचे. वन्स इन अ मंथ आपण आदर्श पाठ म्हणतो त्याला, काय नाव द्यायचं ते गोंधळ द्या, पण छानपैकी पाठाची तयार करायची. एक आठवडा अगोदर डिक्लेअर करायचं की उद्या महाडिक मॅडमचा इथं तास होईल, हे नोटीस काढून कळवायचं आहे. सगळ्यांनी खूप तयारी करून यायची. त्यांनी सुद्धा युनिट आपलं डिक्लेअर करायचं की मी हे युनिट घेणार आहे, वन वीक बिफोर डिक्लेअर करायचं आहे. त्याच्यावरती तुम्ही काय कोळून प्यायची तेवढी तयारी करा छानपैकी. त्यांना क्रॉस, त्यांना चांगल्या गोष्टी तर चांगलं त्यांचं कौतुक करा, पण इथं अशी चर्चा झाली पाहिजे त्याच्यावरती येणारे संभाव्य प्रश्न किंवा हा सिलेबसचं काय महत्व आहे, सगळ्या ओव्हरऑल आपलं ट्रेनिंग झालं पाहिजे. नाही माझा विषय नाही ते सायन्सचेच बघतील असं नाही ना. आता आमचे सानप सर काहीतरी अश्मयुगात गेले होते, मलाही अश्मयुगात जावं लागलं. मी थोडेसे प्रश्न विचारले त्यांना की बाबा काय आहे ते कळतं लगेच, काय आपणाला काय जास्त हे लागत नाही. प्रत्येक विषयाच्या बाबतीत, इंग्लिशच्या बाबतीत सुतार मॅडमच्या वर्गातल्या विद्यार्थिनी कुठल्या वर्गातल्या बोलक्या आहेत कुठल्या वर्गातल्या नाहीत आता तुम्ही पाहिलं. चांगली गोष्ट आहे. ही शाळा एक आदर्श शाळा म्हणून सर्व शाळांपुढे यावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जितकं बोलेल तेवढं खूपच आहे. तुम्ही म्हणाल सर नेहमीच भडीमार करतात, अनेक गोष्टी असतात, पण किमान तुम्हाला गाईडलाईन मिळावी. आपण जमिनीवरती आपले पाय ठेवावे. आपल्या शाळेला एक नावलौकिक उंचावण्यामध्ये माझा नक्कीच खारीचा वाटा आहे असं प्रत्येकाला वाटावं, त्या दृष्टीनं काम करा. आपला विभाग नीटनेटका ठेवा. आपलं अध्यापन अकॅडमिक जे आहे ते स्टँडर्ड प्रत्येक वर्षी उंच आणि उंच करत ठेवा. तर आणि तरच आपणाला या शाखेमध्ये काम करायचा आपणाला हक्क मिळेल. अन्यथा इथला हक्क तुम्ही मला सर तुम्ही पुन्हा बदलीची भीती टांगती तलवार आमच्यावर आणतायच का? मुळीच नाही. ते गेले दिवस, आता शंभर लोक कमी आहेत. कुणाला कुठं उचलून टाकायचं आम्ही डोक्याला हात लावलाय. काम करताना त्यांना विचारा. आता चार दोन बदल्या करायच्या तर इतकी वाईट अवस्था आहे, माणसं नाहीत. शाखा प्रमुख म्हणून कोणाला द्यायचं तिथं आमच्या पुढे प्रश्न आहेत. संतोष म्हणतो काय द्या कोणाला द्यायचं द्या, आता काय करायचं, असं नाही ना बाबा.
असं म्हटलं तर आम्ही आमच्या गालात मारून घेण्यासारखं आहे आणि त्या शाखेचं कल्याण भव अशा पद्धतीचं होईल. या पिढीनंतर आत्ता तुम्हाला माहित आहे की तुमच्यातले सुद्धा शिक्षक हे जुने जरा बाजूला गेले. फार वाईट अवस्था होऊ नये, दरी पडू नये, ही सगळ्यांनी काळजी घ्या. प्रामाणिकपणानं, प्रांजळपणाने या शाखेत आपण सर्वांनी काम करा. उत्तमपैकी आपला अग्रलेख, आपले लेसन नोट छानपैकी ठेवा. लेसन नोट कसे ठेवाव्यात, सिलेबस कसे ठेवावेत, प्रत्येक रेकॉर्डला हात लावलं की तुमचं आदर्श रेकॉर्ड असावं. इथून कुणीतरी नमुने घेऊन जावेत अशी एक तयारी ठेवूया. हरहुन्नरी तुमचे शिक्षक चांगले आहेत, पण काहीतरी आड येतो इगो आणि मग आपण आपला पाय जरा थोडासा अडकळतो, थोडासा मागं पडतो. अशा पद्धतीचं वातावरण या शाळेमध्ये कुणाला साशंकता निर्माण होईल असं नसून आमच्या गोष्टी कानावरती येतात. तुम्ही म्हणाल सर तुम्हाला कोणतरी चुकीचं सांगतं, एनी हाव काय असेल त्याच्यात तथ्यांश हा नंतर पाहिला जाईल, पण असं वातावरण या शाखेमध्ये कदापि राहू नये की हेडची अंतिम जबाबदार राहील. आणि मग अशा वातावरणात काम करायला किती आनंद होतो, मुली किती हसऱ्या पाहिजेत, मुली किती बोलक्या पाहिजेत. आणि एवढंच नव्हे तर सामाजिक दायित्व म्हणून गरीब आणि गरजू विद्यार्थी जे असतात त्यांना मदतीचा हात आपल्या शिक्षकांच्या कॉन्ट्रीब्युटमधून, सामाजिक एन जी ओच्या कॉन्ट्रीब्युटमधून तुम्ही एक त्या विभागातलं सुद्धा दुर्लक्ष करू नका. तो विभाग जर चांगला केला तर आणि तरच तुमची शाळा आणखी नावारूपाला येईल. ह्याच्यात निर्विवाद सत्य आहे की तुमची शाखा आत्ता सध्या सुद्धा नक्कीच चांगली आहे, यापुढे याच्याही पेक्षा उत्तम प्रकारे चालावी असा एक आशावाद व्यक्त करतो. अधिक बोललो त्याबद्दल क्षमस्व, पण कोणीतर शाखेच्या स्व विभागाच्या वतीनं आपणाला बोलायलाच पाहिजे या दृष्टिकोनातून मी अधिक बोललो तरी क्षमा. आपण सर्वांनी त्या बाबतीचा मनामध्ये काय वेगळा अर्थ कृपया घेऊ नका. एक तुमच्यातलाच का तर मला सांगण्याचा, मी नेहमीच आता या मंडळींना सांगतोय की फॉर्टी फाय इयर्स आता माझं हे चालू आहे संस्थेमधलं, त्यामुळे तुम्हाला सांगण्याचा नक्कीच अधिकार आहे. तुम्ही फॉर्टी फाय इयर्स सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर काय अवस्था होईल तुम्ही जस्ट इमॅजिन करा आणि मग तुमच्या लक्षात येईल की आपण कसं काम करूया. धन्यवाद सर्वांनी चांगलं.